तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अगदी मसावी आणि लसावी हे संपूर्ण प्रकरण 15 मिनिटांमध्ये आपण शिकणार आहोत. अगदी एका उदाहरणामध्ये तुम्हाला मसावी कसा काढायचा आणि लसावी कसा काढायचा हे तुम्हाला समजावून सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला मसावी आणि लसावी कसा काढायचा हे नक्की समजेल. तर मसावी म्हणजे काय? तर मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक आणि लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य. लक्षात घ्या, विभाज्य, विभाजक आणि विभाज्य यामध्ये फरक आहे. विभाजक म्हणजे की या तिन्ही संख्यांना भाग जाणाऱ्या संख्या आणि विभाज्य म्हणजे या तिन्ही संख्यांच्या पाड्यात असणाऱ्या संख्या किंवा तिन्ही संख्यांच्या पटीत असणाऱ्या संख्या. तर मसावी म्हणजे काय? 18, 24 आणि 36 या तिन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या काढणे म्हणजे मसावी काढणे आणि लसावी काढणे म्हणजे या 18, 24 आणि 36 या तिन्ही संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या शोधणे म्हणजे लसावी होय. तर आता आपल्याला लसावी आणि मसावी काढण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते ती आपण अगोदर पाहूया. तर यासाठी आपल्याला मूळ संख्या माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. मूळ संख्या 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला माहिती हव्या, 100 पर्यंतच्या मूळ संख्या. नंबर 2, आपल्याला सहमूळ संख्या कशाला म्हणायचं तेही माहिती पाहिजेत. सहमूळ संख्या कशाला म्हणायचं ते आपल्याला माहिती पाहिजेत. आणि लसावी मसावी काढत असताना तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. विभाज्यतेच्या कसोट्या. तर लक्षात घ्या, 5 मिनिटात तुम्हाला मसावी आणि लसावी काढायला मी शिकवणार आहे. तर 18, 24 आणि 36 यांचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. एकूण संख्या आहे 3, 1 2 3. तर आपण 3 उभ्या रेषा ओढा.
1, 2 आणि 3. पहिली संख्या या ठिकाणी लिहा 18, दुसरी संख्या आहे 24, ती या ठिकाणी लिहा, तिसरी संख्या आहे 36, ती या ठिकाणी लिहा. आडवी अशी एक रेष ओढा. आता पहा, या तिन्ही संख्यांना आपल्याला भाग देण्यासाठी फक्त आणि फक्त आपण मूळ संख्यांचा वापर करणार आहोत. 2, 3, 5, 7, 11, 13 या मूळ संख्या आहेत. या तिन्ही संख्यांना भागण्यासाठी या मूळ संख्यांचा आपण वापर करणार आहोत. तर या तिन्ही संख्यांना भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती, तर ती आहे 2, कारण या सर्व समसंख्या आहेत म्हणून या ठिकाणी आपण 2 लिहिलं. 2ने जर 18ला भागलं तर आपल्याला 9 मिळेल, 2ने जर आपण 24ला भागलं तर आपल्याला 12 मिळेल आणि 2ने जर आपण 36ला भागलं तर आपल्याला 18 मिळेल. आता 9, 12 आणि 18 या तिन्ही संख्यांना भाग जाणारी लहानात लहान संख्या आहे या मूळ संख्यांपैकी 3, म्हणून या ठिकाणी आपण 3 लिहिलं. 3ने जर 9ला भागलं तर आपल्याला मिळेल 3, कारण 3 त्रिक 9. 3ने जर या 12ला भागलं तर आपल्याला मिळेल 4. 3ने जर आपण 18ला भागलं तर आपल्याला मिळेल 6. लक्षात घ्या, आता आपण 3, 4 आणि 6 या तिन्ही संख्यांना या मूळ संख्यापैकी कोणीही निशेष भाग जात नाही. 3ला आणि 6ला जातो 3 न, 4ला आणि 6ला जातो 2 न, परंतु तिन्ही संख्यांना भाग कोणत्याही संख्येनं जात नाही. या ठिकाणी आपला मसावी निघलेला आहे. जिथपर्यंत आपण तिन्ही संख्यांना भाग जातो त्या या दोन संख्या आहेत आणि या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच आपला मसावी आहे. मसावी म्हणजे काय असेल मग? मसावी बरोबर बरोबर 2 गुणुले 3, 2 गुणुले 3, 2 आणि 3चा गुणाकार करायचा, बेत्रिक 6 हा झाला तुमचा मसावी. आता पहा, मसावी म्हणजे मोठ्यात मोठी अशी संख्या की जिनं 18, 24 आणि 36 या तिन्ही संख्यांना भाग जातो, ती संख्या निघाली आपल्याला 6. आता आपण लसावी काढूया. 3 पर्यंत या तिन्ही संख्यांना भाग जायचा, परंतु आता या 3, 4 आणि 6ला या तीन संख्याला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही, परंतु 4ला आणि 6ला 2ने भाग जातो, म्हणून पुन्हा आपण या ठिकाणी 2 लिहिलं. 3ला या 2नी भाग जात नाही म्हणून आपण 3 आहे असं खाली लिहिलं. 4ला जर 2नी भागलं तर आपल्याला मिळेल 2. 6ला जर 2नी भागलं आपल्याला, 6ला जर आपण 2नी भागलं तर आपल्याला मिळेल 3. आता लक्षात घ्या, आता 3, 2 आणि 3 यातल्या तीन संख्यांना जर तरी एकाच संख्येने भाग जाणार नाहीच, परंतु दोन संख्यांना जातोय का पाहूया. 3ला आणि 3ला 3ने निशेष भाग जाईल, म्हणून आपण या ठिकाणी 3 लिहिलं. 3 1 3, 2ला भाग जात नाही 3नी, म्हणून 2 आयास लिहा. 3 1 3. आता या ठिकाणी आपल्याला 1, 2 आणि 1 ह्या संख्या मिळाल्या. तर या ठिकाणी आपली भागाकार क्रिया करण्याची क्रिया समाप्त होईल. आता आपल्याला लसावी काढायचा आहे. पहा, लसावी आपण कसा काढणार आहोत तो लसावी बरोबर या स्तंभातील सर्व अंकांचा गुणाकार. पहा, 2 गुणुले हे 3 गुणुले हे 2 गुणुले हे 3 गुणुले हे 2, या सर्वांचा आपण गुणाकार केला की आपल्याला 18, 24 आणि 36 यांचा लसावी मिळतो. पहा, बेत्रिक 6, साही दुने 12, बेत्रिक 6, साही दुने 12 गुणुले हे 3 आणि गुणुले 2. आता बारत्रिक 36 आणि 36 गुणुले 2, 36 दुने 72 हा झाला 18, 24 आणि 36 यांचा लसावी. म्हणून आपण उत्तर लिहूया. मसावी किती आला आपला 6.
मसावी बरोबर आला 6 आणि लसावी आला आपला लसावी बरोबर 72. 72 ही अशी लहानात लहान संख्या आहे की तिला 18, 24 आणि 36 या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जातो आणि 6 ही अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की जिने 18, 24 आणि 36ला निशेष भाग जातो. अशा प्रकारे आपण मसावी आणि लसावी काढायला शिकलो. पुन्हा मसावी म्हणजे काय पहा, जोपर्यंत यातल्या तिन्ही संख्यांना निशेष भाग जातो तिथपर्यंतच्या संख्या, तिथपर्यंत ज्यांनी ज्यांनी आपण या तिन्ही संख्यांना भागला आहे त्या संख्यांचा गुणाकार करायचा, तो म्हणजे त्यांचा मसावी असतो. आणि लसावी म्हणजे या स्तंभातील सर्व संख्यांचा गुणाकार आणि या आडव्या ओळीतील सर्व संख्यांचा गुणाकार, तो असतो 18, 24 आणि 36 यांचा लसावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.